ते कॅन्टीनमधलं सर्व सामान खाऊ खाऊ करताय, पण त्यांचा उपास असल्यामुळे <laughs> काही खाऊ शकत नाही.
खरं खरं बोलणं एक्सपायरी झाले बा ही बाई एक्सपायरी झाले बा बनकी पुरं थांबल्या भाऊ बनकी ऐकल्या मी खरं बोलत मी तुमना भाऊ सारखा आहे.
आणि या कॅन्टीनमध्ये बाकीचं सामान एक्सपायर झाल्यामुळे बंटी भाऊ सांगताय की खाऊ नका.
हा पुरं सामान एक्सपायरी झाले आमनं इंग्लिश दादाचे आम्ही खावाले पुढं लागलो
एक्सपायर आहे, सर्व काही प्रोडक्ट्स एक्सपायर आहे.
मला बोलणं नको.
देखो भाई, यहाँ पे हम पहुंच चुके हैं पालोड़ा में.
ओ लटला रे
मिनट में हम पहुंचने वाले हैं हमारे मकसद के लिए.
मकसद के लिए. नहीं रे मकसद को बोलतो माहिती का तुले? हेलो गाइस, तुम्हारे सिवा मैं किसी को पता नहीं. हम अभी एम एल ए साहब से मिल के आए, हमारा सेटअप पेट्रोल पंप पे लगा दिया है. हम थोड़ी देर बाद हमारा काम चालू करने वाले चालू करने वाले हैं. मिलते हैं थोड़ी देर. पिछले व्लॉग में आपको बताया हमारा अभी फ्लाई आ चुका है. अब हम आगे की शुरुआत अभी करने वाले हैं.
रांगोळीसाठी ड्रॉइंग केलेला पेपर आता आपण चिपकवत आहोत. तुम्ही पाहू शकता इथं साई दादा ते चिपकवत आहेत. आणि आज आलेलो आहोत आम्ही एकनाथ शिंदे यांची रांगोळी करण्यासाठी पारोडा येथे. खूप छान पद्धतीचं नियोजन इथं केलेलं आहे. आता आम्ही इथं मॉलमध्ये आमची व्यवस्था आणि सेटअप लावलेला आहे. तर लवकरात लवकर आता आम्ही रांगोळी चालू करणार आहोत. आता तुमचे वाजता आहे बारा वाजून पाच मिनिटं झाली. तर आता लवकरात लवकर आम्ही आमची रांगोळी चालू करणार आहोत. खरंच खूप छान मजा येणार आहे. आणि रांगोळी कशी बनते ते तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये नक्कीच पहा. तुम्ही पाहू शकता इथं आपण व्हाईट रांगोळी गाळून घेतोय चांगल्या पद्धतीने. आणि आपण स्किन टोन बनवण्यासाठी ऑरेंज, ब्लॅक, रेड या कलरांचा आपण मिक्सिंग करतो. आणि तुम्ही इथं पाहू शकता. आणि आपण लवकरात लवकर ट्युटोरियलसुद्धा ऑनलाईन पद्धतीने आपणास शिकायला नक्कीच भेटेल Artist satyajit patil या यूट्यूब चॅनलवरती. यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
तुम्ही इंस्टा I D काय?
गरमा गरम चाय पी लो. जल्दी ले लो भाई, नहीं तो मिलेगी नहीं यार.
अरे बाबा सकाळपासून म्हणजे तरी आपण हे
और सत्यजीत भाई लाए सर.
हाय गाइस, कब से हम ठंडी में कड़कड़ कड़कड़ कर रहे थे. अभी अपना सत्यजीत भाई चला है, देखो सर.
अभी हम चार चार जन इधर चाय पिएंगे और मजा मारेंगे. चलो व्लॉग कंटिन्यू चलने दो अभी.
क्या बात है, वाह. लो लो लो, नहीं तो मिलेगी नहीं भाई. बंटी आप भी चाय पी लो.
Hello guys, hi guys, स्वागत आहे तुमचं आमच्या न्यू यूट्यूब चॅनलमध्ये. तर तर तुम्ही पाहिलंच असेल तर सत्यजित दादाने तुम्हाला काय ते सांगितलेलं आहे. आम्हाला म्हणजे रांगोळी काढण्यासाठी एवढं मोठं आपला म्हणजे हॉल दिलेला हॉल दिलेला आहे. आपण म्हणजे मॉल आमच्या अंगावर सोडून दिलेला आहे. आम्ही या मॉलमध्ये कुछ भी कर सकते हैं. आम्ही ते खाऊ शकत नाही, म्हणजे आमचा उपवास आहे, उपवास आहे. पाहूया आपण, तर पाहूया आपण मॉलमध्ये. या ये बा, ये रूम फ्रेशनर,
खाना खाने की चीजें यहाँ पे बहुत है.
देखो टमाटर सॉस है, ये देखो.
चल बे.
टेढ़े मेढ़े वो बंटिया तो खाता है.
खूप प्लेन पद्धतीने आपल्याला रांगोळी टाकायची आहे या पेपरवरती. खूप प्लेन म्हणजे डायरेक्ट फोटो सारखी दिसायला पाहिजे, असं ओरिजिनल फोटो तयार.
पाहून घ्या, एकदम दणदणातील कार्यक्रमाची सुरुवात म्हणजे डेकोरेशन चालू आहे. बापरे, खुर्च्याच नाही आहे काही नाही रे भाऊ. म्हणजे पाहून घ्या मित्रांनो, आपण म्हणजे आपली रांगोळी झालेली आहे. आता आपण सभेच्या ठिकाणी आलेलो आहे. आपले सत्यजित दादा, बंटी दादा मॅनेजमेंट करताय, चला पाहूया.
बॉर्डर वगैरे आहे फोटो आजूबाजूला रांगोळी
जोरदार असा म्हणजे उत्सवित डेकोरेशन डेकोरेशनची सुरुवात चालू आहे.
व्यवस्थित घे.
हेलो गाइस, हम अभी जा रहे हैं ये लेकर. चलो अभी कंटिन्यू ब्लॉग चालू.
एक पन्नास आमदार, तेरा खासदार येतात. एक ग्रामपंचायत सरपंच पण इकडून तिकडे नगरसेवक जायला शंभर वेळा विचार करतो. हे टोकाचं पाऊल उचलण्याचं कारण पण तुम्हाला माहित नाही, मी त्यामध्ये जात नाही.
फायनली शिंदे सरकारांना भेटून आता आम्ही चाललोय टिटवी गावाला बंटीच्या घरी. आणि घरी पोहोचल्यानंतर इथं चालू होती भजन मंडळ आणि आमचे ढोलकी वादक साईदादा इथे स्वतः ढोलकी वाजवायला लागले. खूप छान पद्धतीने नंतर ढोलकी वाजवली आणि सकाळीच आम्ही घरी गेलो.
तर फायनली आता आपली रांगोळीची ऑर्डर पूर्ण कंप्लीट झालेली आहे आणि आता आपण घरी चाललेलो आहे. तर कशी वाटली रांगोळी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हा आपला आर्टिस्ट सत्यजित पाटील म्हणून हे यूट्यूब चॅनल नवीनच उघडलेलं आहे आणि हा पहिलाच व्लॉग आहे, तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. व्हिडिओ या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रांगोळी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.